आपल्यासोबत Jitendra Awhad आहे. जितेंद्र आव्हाडांच्या एका ट्विटमुळे मोठी खळबळ सध्या राजकीय परिसरात आपल्याला पाहायला मिळतं, राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहे. काय सांगाल, तुम्ही एक ट्विट केलेला आहे, आर एस एसची एक बैठक झाली आणि त्यामध्ये काय ठरलं, काय
आर एस एस आणि बी जे पीची बैठक झाली, नुसती आर एस एसची. नाही, काय ठरलं वगैरे मला माहीत नाही, पण जी काही कुजबूज विधान भवनाच्या परिसरात होती, अगदी ज्येष्ठ नेते बोलत होते, त्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं की म्हणजे भाजपाच्या कोर वोटरचं असं म्हणणं आहे की कशाला पाहिजेत तुम्हाला इतर पक्ष बरोबरीने, तुम्ही स्वतः लढा ना. जे डागाळलेले आहेत, ज्यांना तुम्ही फोडून आणलेले आहेत, तुमच्यावरती तुम्ही पक्ष फोडता असा असा एक तर तुमच्यावरतीच डाग लागलेला आहे आणि हे स्वतःचा पक्ष फोडून आलेले आहेत, गद्दारी करून आलेले आहेत, त्या गद्दारांना बरोबर घेऊन तुम्ही निवडणुका लढवताच कशाला, असा एक विचारमंथन त्यांच्यात झालं.
केव्हा झाली ही बैठक म्हणजे, आणि तुमचा सोर्स तर मी विचारणार नाही त्याबद्दल,
केव्हा झाली, केव्हा झाली, कुठे झाली, कशी झाली, कोण होतं हे विचारू नका ना. मी माझं ट्विट केलेलं आहे, मी काय तुम्हाला इथे आमंत्रण आमंत्रित केलेलं नाही की मी माहिती तुम्हाला देतो या. माझं ट्विट सगळं काही सांगून जातं.
मंत्र्यांनी तुम्हाला सांगितलं अशी काही माहिती आम्हाला मिळते आहे.
ते मंत्र्यांनी सांगितलं का त्यांच्या शिपायांनी सांगितलं हे मी कधीच कोणाला सांगणार नाही.
ज्या पद्धतीने आता मग हे जर असं असेल तर पुन्हा दुसरीकडे मुख्य काल देवेंद्र फडणवीस सुद्धा बोलले की कोणीही मुख्यमंत्री होऊ शकतं, अच्छे दिन कोणी येऊ शकते, त्यामुळे अजून एक नवीन चर्चा आहे.
मला काहीच म्हणायचं नाही आहे, मला याच्यावरती काहीच म्हणायचं नाही. पण तीन निवडणुकांनंतर भाजपमध्ये जो आत्मविश्वास तयार झाला आहे तेव्हा त्यांचा ते असं आहे की भाजप नेहमी कोर वोटरचा विचार करतो. भाजप निवडणुकीच्या आधी दोन वर्ष अभ्यास करतो, आम्ही दोन वर निवडणुकीच्या नंतर दोन महिन्यांनी परत अभ्यास सुरू करतो की असं का झालं. हा आमच्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे ना. तेव्हा त्यांनी आधीच विचार केला आहे की ह्याचा काय परिणाम आणि दुष्परिणाम होऊ शकतो. ते जे दुष्परिणाम त्यांना दिसत आहेत, सर्वेमध्ये दिसत आहेत, सर्वेमध्ये आजही एम व्ही ए पुढे दिसते, हे बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात येतंय की महाराष्ट्रामध्ये एक राग आहे बी जे पीबद्दल आणि तो राग जर काढायचा असेल तर आपल्याला एकट्यालाच निवडणुकीला सामोरे जावं लागेल.
आतापर्यंत गद्दार इतर लोक जे होते किंवा जे ज्याच्यातून बाहेर पडले त्या पक्षातले लोक म्हणत होते, या संघाच्या बैठकीत तुम्ही जो शब्द वापरला त्याच्यात गद्दार त्यांना उल्लेखित करण्यात आला असं तुमचं म्हणणं आहे?
असं मी कुठे म्हटलं?
तुम्हीच बोलले, आता बोलले तुम्ही, हो बोलले तुम्ही, तुम्ही म्हटलं त्यांना की गद्दार असल्यामुळे ते अशा पद्धतीने नाही,
मी नाही बोललो. नाही नाही नाही. कोर वोटर, कोर वोटरच्या मनात काय आहे
पण तुम्ही बोलले ना की ते जर गद्दारांना घेऊन कशाला सोबत लढताय, तुम्ही बोलले ना.
असं असं मी त्यांच्याबद्दल ते कशाला लढतील? आर एस एसच्या बैठकीत झालं असं मी म्हणत नाही, माझ्या तोंडात शब्द टाकायला जाऊ नका.
मी शब्द नाही टाकत आहे, म्हणजे तुम्ही जे माहिती आमच्यापर्यंत ट्विट माध्यमातून दिली.
ट्विटच्या माध्यमातून पण मी कुठेही असा उल्लेख केलेला नाही की ते त्या बैठकीत असं ठरलं.
जयंत पाटीलनी पुन्हा सुद्धा असं सुद्धा म्हटलं का तिसराही पक्ष फुटणार आहे, त्यावर काय?
नाही, कुठलाही पक्ष फुटू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. हे लोकशाहीला धोकादायक आहे. पैशाचा वापर करून वरेमाप आमिष दाखवून तुम्ही पक्ष फोडताय, ही चांगली बाजू नाही आहे. ही तुमची हुकुमशाहीकडे वाटचाल आहे. एका चिन्हावर निवडून यायचं, लोकांना एक कमिटमेंट द्यायचं, एका विचारधारेचं कमिटमेंट द्यायचं. आदल्या दिवशी शाहू फुले आंबेडकर म्हणायचं आणि दुसऱ्या दिवशी गोळवलकर सावरकर हेगडेवार म्हणायचं, हे बरोबर नाही ना.
ज्या पद्धतीने पण याच्यावर विजय वडेट्टीवारांना असं म्हटलं का तिसरा पक्ष म्हणजे तुमचाच गट असणार आहे शरद पवाराचा, तो आता तिसरा झाला.
ते आता तो वाद, त्या वादात मला जायचं नाही, कारण आमचे जे थांबलेत ते अतिशय प्रेमाचे शरद पवारांचे कार्यकर्ते आहेत. शरद पवारांवर ज्यांचं मनापासनं प्रेम आहे ते सगळे थांबले. आमिष दाखवून सुद्धा गेली नाहीत. आम्हाला त्याच्यामुळे एक एक रुपयाही निधी मिळाला नाही, एक रुपयाही. आणि सांगून ठेवलंय की तुम्हाला एक रुपया निधी मिळणार पण नाही. ठीक आहे, नाही मिळाला नाही मिळाला. तो निधी आमच्या घरी जाणार नव्हता, आमच्या मतदारसंघातल्या गरीब मतदारांकडे जाणार होता. आमच्या गरीब मतदारांना त्यांच्या हक्काच्या पैशापासून वंचित ठेवणारे तुम्ही कोण? निधी सम निधीचा असमतोल होता कामा नये असं सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा विदर्भाच्या लोकांनी हे केलं होतं, याचिका टाकली होती, तेव्हा त्यांनी विदर्भाचा बॅकलॉग भरून काढा असं सांगितलं होतं. मराठवाड्याचा बॅकलॉग भरून काढा असं सांगितलं होतं. बॅकलॉग म्हणजे काय? हाच तुम्ही हे जे व वरेमाप पैसे देऊन टाकता, तुला साडेचारशे कोटी, तुला पाचशे कोटी, तुला सहाशे कोटी, तुला एक रुपया पण नाही. आता मला एक रुपया पण नाही आहे, पण मला सुखही नाही आणि दुःखही नाही. राजकारणामध्ये अशी दुश्मनी काढायची नसते. राजकारणामध्ये तुमचा काय मी वैयक्तिक वैरी नाही आहे, तुमच्या आणि माझे काही वैचारिक मतभेद आहे म्हणून मी तुमच्याबरोबर नाही आलो, म्हणून मला एक रुपयाही द्यायचा नाही, हे लॉजिक नाही आहे. हा तुमच्या मनाचा कोतेपणा आहे. राजकारण असं होत नाही.
पण महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी घेतला आहे. तुम्ही वडेट्टीवार उपस्थित असताना जेव्हा विरोधी पक्षात शेवटची पत्रकार परिषद होती त्यावेळेस तुम्ही हे बोलले.
हो बरोबर आहे ना, घेतला निधी. आणि त्यांनी घेतला ना, म्हणजे त्यांनी घ्यायला नको होता. जेव्हा आपण एकत्र गटामध्ये आहोत तेव्हा त्या गटाची काळजी करायला पाहिजे ना, किंवा सगळ्यांना पैसे मिळाले पाहिजेत. नेत्यांनी हा प्रयत्न केला पाहिजे ना की आमच्या सगळ्यांनाच पैसे मिळाले पाहिजेत. असे एकाला, दुसऱ्याला, तिसऱ्याला, चौथ्याला ते वरचे नेते आहेत म्हणून मिळतील. वरचे नेते कोण मला हेच कळत नाही.
पण ज्या पद्धतीने मग ते वरचे नेते तर घेत असतील आणि तुम्हाला बाजूला सारत असेल, तुम्हाला एकही रुपया दिला नाही. तुम्ही हे सुद्धा म्हटलं की मी मोठा नेता नसेल वगैरे कदाचित म्हणून मला दिलं नसेल.
नाही, मी मोठा नेता नाहीच आहे, पण मला पैसे नाही द्यायचे.
काय माझ्या घरचं काम आहे काय? माझ्या घरचं काय सिमेंट कॉन्क्रीट करायचं आहे? गटारं करायची आहेत, नाले करायचे आहेत, काही छोटे रस्ते करायचे आहेत, काही झोपडपट्ट्यांमधली कामं आहेत. का त्यांना वंचित ठेवायचं? तुमचा आमच्यावर राग आहे, जनतेवर का राग आहे? उद्या मारून सुद्धा टाकाल तुम्ही आमच्या जनतेला की आमच्या विरोधात आहेत म्हणून. हुकुमशाही पद्धत आहे.
पण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी समजा एकत्र का ठरवणार नाही का तो निधी वा, वापस द्यायचा? मग का बरं अशी तुम्हाला तुम्हाला असे म्हणण्याची वेळ तरी का आली? तुमच्यात एकत्र नाही सगळे, एकमत नाही आहे.
आली हे नंतर, हे नंतर समजलं ना आम्हाला की हे पैसे यांनी घेतले म्हणून. मला जर आधी समजलं असतं तर मी आधीच विरोध केला असता. आणि हे पैसे घेणं चुकीचंच होतं. तुमच्याबरोबरचे आमदार तुमच्या विश्वासावरती, तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुमच्या मागे उभे आहेत. तुमच्या मागे उभे आहेत याचा अर्थ तुमची ताकद ते आमदार आहेत. तुम्ही पैसे घेणार आणि त्या आमदारांना तसेच ठेवणार तर तुमची ताकद कशी टिकणार?
विरोधकांना कमजोर करण्याचा प्रयत्न झाला निधी देऊन,
सवालच नाही. विरोधकांमध्ये फाटाफूट करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे आणि आम्ही बळी पडतो त्याला.
बळी पडलेच आहे असं म्हणावं लागेल, कारण की पाहिजे त्या प्रमाणात विरोधक आक्रमक दिसले नाहीये, फक्त आंदोलनापुरते दिसले.
नाही, त्याच्याबद्दल त्याच्याबद्दलही मला बोलायचं नाही, पण फूट पाडण्याचं एक चांगलं साधन झालंय पैसे. पन्नास खोके.
तुमच्या लोकांना खोके मिळाले असंच म्हणावं लागेल आता. ज्यांनी स्वीकारले ते ज्यांनी स्वीकारले ते खोके स्वीकारले असंच म्हणावं लागेल.
आता तुम्हाला जे म्हणा,
ज्यांनी स्वीकारून चुपचाप बसत असेल तर मग ते खोके स्वीकारणारे तुमच्याही पक्षातले नेते झाले.
तुम्हाला जो माझ्या पक्षातला नाही आहे,
नाही, तुमच्या पक्षातले म्हणजे ज्यांना कोणाला मिळाले असेल महायुती तर शेवटी आता महाविकास आघाडीमध्ये सगळे तुम्ही एकत्र आहात,
शिवसेनेत पण कोणाला मिळालेले नाहीत.
फक्त काँग्रेसच्याच नेत्यांना मिळाले.
आता उरलं कोण आहे ते मला माहीत नाही.
तुमचा आरोप कोणाकडे आहे मग नेमका?
माझा आरोप कोणावरच नाही आहे.
तुम्ही म्हणताय ना, तुम्ही म्हणताय ना काय काही जण श्रीखंडपुरी खातील ना, आम्ही तसंच राहते, तुम्ही स्वतः बोलले.
तुम्ही ब तुम्ही जर तुम्ही शोधपत्र काय तुम्ही तुम्ही श्री तुम्ही कोण श्रीखंड खाताय हे शोधण्याचं काम पत्रकारांचं आहे, माझं नाही आहे. कधीतरी शोधपत्रकारिता करा. नुसतं आपलं दररोज सकाळची माहिती घेऊन दुसऱ्याच्या तोंडात चालून दिवसभर चालू नका. जरा फिरा, माहिती घ्या, कोणाला मिळालं आहे, पुस्तकं वाचा, रूलबुक वाचा, ते व्हाईट बुक वाचा, सगळं समजेल तुम्हाला.
आम्ही वाचूच, पण तुमच्याकडे सरळ माहिती आली, तुम्ही थेट नाव सांगा ना. तुम्ही कशाला मग ते नाव बाहेर हे घेत नाही?
तुम्ही काढा ना नाव शोधून.
नाही, पण तुम्ही कशाला भीताय का मग तुम्ही कोणाला
मी कोणाच्या बापाला भीत नाही, बापाला म्हणून इतका बिंदास बोलतोय.
म्हणून नाव सांगून टाका ना.
कशाला सांगू मी, कशाला सांगू तुला? तू अभ्यास करणार, तू भी तू तू अभ्यास करून नाव काढ ना.
नाही, आम्हाला माहिती आहे तुम्ही भेट नाही म्हणून.
अभ्यास करायचा नाही काय नाही, सकाळी एक दांडा घेऊन यायचा. नावं सांगा ना तुम्ही, तुम्ही नावं सांगा ना, तुम्ही नावं सांगा ना. भीता काय? नाही, तू भी तू भीतो.
याचा अर्थ माझा ठीक आहे, माझा अभ्यास कमी असेल पण तुम्ही मग नाव घ्यायला भेटताय का?
महाराष्ट्र मग अभ्यास कमी येतं, पत्रकारिता सोड ना. कशाला पत्रकारिता करतो तू?
ते तो नंतरचा भाग आहे, पण तुम्ही नाव तर सांगा ना. मी मी करेल ना, पण तुम्ही तुम्ही विधानसभेत होते.
पत्रकारिता कशाला करतो? मी कशाला नाव सांगू? तुझी काही कंपल्शन आहे का माझ्यावरती नाव सांगायचे?
नाही, नाव सांगायचं कंपल्शन नक्कीच नाहीये.
मग मग दहा वेळा नको विचारूस. मी एकदा नाही सांगितलं तुला विचारण्याचा अधिकारच नाही आहे.
नक्कीच. हे होते जितेंद्र आव्हाड. त्यांनी महाविकास आघाडीमधील नेत्यांनी श्रीखंड खाण्याचं काम केलं याच्यावर आरोप केला, मात्र त्याची नावं सांगायला मात्र त्यांनी समोर आलेले नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत सोबत Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.